नमस्कार, झटपट किचन या माझ्या रादर आपल्या व्हर्च्युअल किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. रोजच्या बिझी लाईफमध्ये जर कोणी quick breakfast, lunch, snacks, डिनरबद्दल help केली तर खरंच रोजचं अर्ध टेन्शन नक्कीच कमी होईल. म्हणूनच मी आहे तुमच्यासाठी. आजची पहिली रेसिपी आहे मूगडाळीचे डोसे. याच्यासाठी आपल्याला साहित्य बघूया आपण. मूगडाळीचे डोसे बनवण्यासाठी साहित्य हवंय मूगडाळ, मीठ, आलं, लसूण, कोथिंबीर आणि अळशी. ही अळशी म्हणजे त्याला फ्लॅक्सीड्स म्हणतात, जी खूप गुणकारी असते. आपण एरवी त्याचा कधी यूज नाही होत, तर आपण ह्या रेसिपीमध्ये पर्टिक्युलरली त्याचा यूज केलाय. मूग डाळ आपल्याला रात्रभर पाण्यात भिजत ठेवायची आहे. नेक्स्ट डे मॉर्निंग मिक्सरमधून सगळं साहित्य थोडंसं पाण्यासोबत आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी म्हणजे दाटसरपणा डोसा काढता येईल इतपत आपल्याला मेंटेन करायचं आहे. नंतर एका साईडला आपल्याला तवा गरम करायचा आहे. प्रॉपर तवा गरम होईल तेव्हा जसे आपण डोसे काढतो तसे या मूगडाळीच्या त्या बॅटरचे आपल्याला डोसे करायचे आहेत. व्यवस्थित ते असं पसरवून घ्यायचं एका पेल्याने आणि थोडा वेळ थांबून मग जर हवं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये चारही साईडने थोडं थोडंसं तेल टाकू शकता. ॲक्च्युली तेल न टाकताही हे डोसे खूप छान निघतात, पण ट्राय करण्यासाठी तुम्ही पहिल्यांदा जेव्हा डोसा कराल तेव्हा तेल टाकू शकता. मग थोडा वेळ त्याच्यावरती एक लीड ठेवून नंतर त्याला पलटी मारायची आहे आणि ते व्यवस्थित फ्राय झालंय की नाही आपल्याला चेक करायचं आहे. आता हे व्यवस्थित झालेले आहे, ते म्हणजे त्याला ते अपने आप सुटतात, त्याला काय असं आपल्याला काढायची गरज नाहीये. दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून झालं की आपले डोसे रेडी आहेत. हे डोसे खूप पौष्टिक आहेत, आपण लहान मुलांनाही देऊ शकतो. त्याच्यामुळे आस्वाद घ्या या खमंग अशा डोस्यांचा. नोट, मी काही प्रोफेशनल कुक नाहीये, तुमचे फीडबॅक, कमेंट्सचं नक्कीच स्वागत आहे. खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा किंवा आपलं zatpat kitchen at Gmail dot com या ईमेलवरूनही संपर्कात राहू शकतो. लवकरच पुन्हा येईन पुढची रेसिपी घेऊन. तिथपर्यंत धन्यवाद. Thank you.